नमस्कार. Rallis India Limited कंपनीतर्फे आजच्या लाईव्ह सेशनमध्ये सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक स्वागत. मी Kaustubh Kelkar, Rallis India Limited कंपनीतर्फे आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये आपल्या कंपनीचे नाविन्यपूर्ण जैविक खत कॉन्सोरीच NPK याबाबत माहिती देण्यासाठी आपल्यासमोर उभा आहे. आपण सुरुवात करूया आजच्या लाईव्ह सेशनला. आजचा आपला विषय आहे तो एक प्रकारच्या बायो फर्टिलायझर सोबत, पण त्या प्रॉडक्टकडे जाण्याआधी एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला विचारात घेतला पाहिजे, तो म्हणजे जमिनीचं आरोग्य आणि कार्यक्षमता. म्हणजे काय, हे कशासाठी? तर आपण आजच्या नवीन काळामध्ये, नवीन टेक्नॉलॉजीमध्ये अनेक खतं वापरू शकतो, अनेक बायोस्टिम्युलंट वापरू शकतो, पेस्टिसाइड वापरू शकतो, पण आपलं पीक ज्या माध्यमामध्ये उभं आहे ते म्हणजे माती किंवा ती जमीन, तिचं आरोग्य जर चांगलं असेल तरच आपल्या पिकाला यश मिळू शकतं, दर्जेदार उत्पादन होऊ शकतं. याच्यासाठी आपल्या जमिनीचं आरोग्य आणि त्याचबरोबर जमिनीची कार्यक्षमता सुदृढ असणं गरजेचं आहे. पण आरोग्य म्हणजे तरी काय, कार्यक्षमता म्हणजे तरी काय, हा जर मुद्दा बघायचा झाला तर त्याच्यामध्ये खूप मोठं प्रश्नचिन्ह आजच्या कालावधीमध्ये असलेलं आपल्याला बघायला मिळतं. तर ते मुद्दे आपण पाहूया. तर सगळ्यात पहिल्यांदा जमिनीचं आरोग्य, कार्यक्षमता याच्यामध्ये जर बघायला गेलं तर जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं पुरेसं प्रमाण, जमिनीमध्ये वायुबीजन म्हणजे पोरसनेस, हवा खेळती राहणं असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कर्बनत्र गुणोत्तर चांगलं असणं गरजेचं आहे. आणि या सगळ्याचाच पाठपुरावा म्हणजे जमिनीद्वारे किंवा पिकाद्वारे जमिनीमध्ये रासायनिक खतांची अधिक आणि कार्यक्षम उचल होणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या पिकाला त्याचा फायदा होईल. पण या सगळ्या गोष्टींची कुठेतरी कमतरता आपल्याला जाणवते आणि या स्लाइडमध्ये मी जो फोटो दाखवतोय त्यानुसार जर बघायचा विचार झाला तर आपल्या जमिनी अतिरिक्त क्षारामुळे नापिकीकडे जायला लागल्या. म्हणजे या फोटोत दाखवल्याप्रमाणे पांढरे क्षाराचे थर जमिनीमध्ये दिसायला लागले किंवा आता दिसतायत. मग याच्यामध्ये बघायला गेलं तर पीएच खूप जास्त आहे, TDS खूप जास्त आहे, सॉल्ट्स याच्यामध्ये अक्युम्युलेशन जास्त आहे. आणि हे सगळं का होतंय तर जमिनीचं आरोग्य चांगलं नाहीये, म्हणजे सेंद्रिय कर्बाचं प्रमाण पुरेसं नाहीये, डिकम्पोज ऑर्गॅनिक मॅटर नाहीये, जमिनीमध्ये कर्बनत्र गुणोत्तर चांगलं नाहीये, जमिनीमध्ये दिलेल्या खतांची उचल योग्य पद्धतीने होत नाहीये, जमिनीची कार्यक्षमता चांगली नाहीये. ही सगळी त्याची कारणं आहेत आजच्या जमीन नापिकीची. पण याच्याही पुढचा टप्पा, हे सगळं का होतंय किंवा हे थांबवू आपण कसं शकतो, तर हे थांबवण्यासाठी एक महत्त्वाचा मुद्दा आहे, जमिनीचा जिवंतपणा, उपयुक्त सूक्ष्मजीवांची उपस्थिती. जमिनीचा जिवंतपणा म्हणजेच उपयुक्त सूक्ष्मजीवांची त्या जमिनीमध्ये उपस्थिती असणं, हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. ती जर असेल तर आपोआपच सेंद्रिय कर्बाचं प्रमाण व्यवस्थित होईल, कर्बनत्र गुणोत्तर चांगलं होऊ शकेल, खतांचा अपटेक चांगला होऊ शकेल. हा याचा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि हे सगळं सांगण्याचं कारण यासाठी आहे की बाकी अनेक साऱ्या गोष्टी असल्या तरी सुद्धा ज्या माध्यमामध्ये, ज्या मातीमध्ये, ज्या जमिनीमध्ये आपलं पीक उभं राहणार आहे ती जमीन सुपीक असणं, त्याची आरोग्य चांगलं असणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी जमिनीचा जिवंतपणा गरजेचा आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा बेस लाईन आहे या सगळ्या गोष्टीची, ही लक्षात घेऊन आपण काम करणार आहोत. पुढे गेल्यानंतर बघितलं तर याच्यासाठी काय करायचं, तर याच्यासाठी Rallis India Limited कंपनीने एक जैविक खतासोबतच एक बायो फर्टिलायझर म्हणजे जैविक खत दुसरं आपल्याला प्रोव्हाइड केलंय, ते म्हणजेच कॉन्सोरीच NPK नावाचं.
याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. पण जैविक खत म्हणजे काय हे आधी जाणून घेऊ. तर असं खत किंवा अशा प्रकारचा एक पदार्थ की ज्याच्यामध्ये जिवंत सूक्ष्मजीव आहेत, लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स आहेत, की जे जमिनीमध्ये, मातीच्या आसपास, मातीमध्ये किंवा मुळांच्या आसपास दिल्यानंतर त्याची कॉलनी बनवतात, त्याच्यानंतर त्याच्या संख्येमध्ये वाढ होते आणि अल्टिमेटली प्राथमिक पोषण तत्वांचा पुरवठा आणि पिकाला उपलब्धता करून देण्यासाठी आणि पिकाच्या वाढीसाठी चालना देतात. असे जिवंत घटक म्हणजे बॅक्टेरिया, ज्याला आपण आजच्या कालावधीमध्ये अपटेक बॅक्टेरिया म्हणतो, ते बायोफर्टिलायझर किंवा जैविक खत हे खूप महत्वाचे आहेत महत्वाच्या मुद्द्यासाठी, जे म्हणजे जमिनीचे आरोग्य यासाठी. तर त्याचसाठी रॅलिज इंडिया कंपनीतर्फे सादर केलेलं प्रोडक्ट आहे ते म्हणजे कॉन्सोरिच NPK biofertiliser, एक प्रकारचं जैविक खत. आजचा आपला विषय या लाईव्ह सेशनचा हाच आहे की कॉन्सोरिच NPK बाबत सविस्तर माहिती घेणं. आपण सुरुवात करूया या आपल्या महत्वाच्या मुद्द्याला. सुरुवात करूया मुळातच कॉन्सोरिच NPK हे आहे तरी काय प्रॉडक्ट. तर सगळ्यात सुरुवातीला सांगण्याचा मुद्दा म्हणजे FCO approved असणारं प्रॉडक्ट आहे, म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या रेग्युलेशन्सनुसार अप्रूव्ड असणारं प्रॉडक्ट आहे की ज्याच्यामध्ये NPK म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश या तीनही घटकांना उपलब्धतेसाठी काम करणारे जे काही जैविक घटक आहेत, बॅक्टेरिया आहेत, या सगळ्यांचा एकत्र केलेला समूह म्हणजेच प्रॉडक्ट आहे कॉन्सोरिच NPK. म्हणजे जसं आजच्या कालावधीमध्ये IPL साठी टीम बनवल्या जातात, चांगले बॅटमन, चांगले बॉलर्स किंवा चांगले फिल्डर आपण एकत्र करतो आणि एक बेस्ट ग्रुप तयार करतो, गट तयार करतो. तसाच हा एक NPK कन्सोर्शियमचा एक गट आहे, त्याचं नाव आहे कॉन्सोरिच NPK. हे झालं प्रॉडक्ट नक्की काय आहे हे कळण्यासाठी. आता त्याच्या स्पेसिफिकेशन किंवा त्याचे फायदे काय आहेत, त्याचे अजून खोलवर मुद्दे काय आहेत याच्याबद्दल आपण चर्चा करूया. सगळ्यात पहिला मुद्दा, बाजारात पहिल्यांदा वाहक आधारित विद्राव्य पावडर फॉर्म्युलेशन मधले प्रॉडक्ट आहे. म्हणजेच काय, तर carrier base capsulated water soluble powder formulation मधलं आपलं प्रॉडक्ट आहे की ज्याच्यामुळे त्याची टिकवण क्षमता जास्त आहे. म्हणजे शेल्फ लाईफ जुन्या प्रॉडक्ट बद्दल विचारात घेतली तर ती जास्तीत जास्त 12 महिन्याची असते, म्हणजे 1 वर्षाची असते. पण आपल्या या प्रॉडक्टची, कॉन्सोरिच NPK प्रॉडक्टची शेल्फ लाईफ 18 महिने किंवा त्यापेक्षा जास्त आहे, त्याच्यामुळे टिकवण क्षमता जास्त टिकेल, जास्त कार्यक्षमतेने हे प्रॉडक्ट काम करेल, कारण कॅरियर बेस्ड पावडर सोल्युबल म्हणजे 100% विद्राव्य पावडर फॉर्म्युलेशन मध्ये हे प्रॉडक्ट आपलं उपलब्ध आहे. त्यानंतर यामध्ये असणारे बॅक्टेरिया किंवा यामध्ये असणारे सूक्ष्मजीव हे एंडोस्पोर स्वरूपातील आहे. म्हणजे दोन प्रकारचे स्पोर्स असतात बॅक्टेरियामध्ये, एक एक्टोस्पोर्स आणि एक एंडोस्पोर्स. एक्टोस्पोर्स हे बाहेरून काम करतात, पण एंडोस्पोर्स हे ताणाच्या परिस्थितीतही कार्यक्षम राहतात. म्हणजे टेम्परेचर स्ट्रेस असेल, वॉटर स्ट्रेस असेल, वॉटर लॉगिंग कंडिशन असेल, अशा कंडिशनमध्ये सुद्धा ते काम चालू ठेवतात. हा एक त्याच्यातला महत्वाचा फायदा आहे.
त्यानंतर सगळ्यात महत्वाचा मुद्दा आपण जो बघू शकतो किंवा आजच्या कालावधीमध्ये ज्याच्यावरती आपण फोकस करणं महत्वाचं आहे ते म्हणजे NPK साठी जेवढी काही बायोफर्टिलायझर बाजारात आहेत, मग त्याच्यासाठी जे बॅक्टेरिया वापरले जातात, मग रायझोबियम असेल, ॲझोटोबॅक्टर असेल, ॲझोस्पिरिलम असेल, PSB असेल, KMB असेल, ते बॅक्टेरियाच्या ज्या प्रजाती आपण गेली 15-20 वर्ष वापरतोय त्या सेम त्याच त्याच वापरतोय, त्यामुळे कदाचित त्याच्यामध्ये रेझिस्टन्स, त्याची कमी कार्यक्षमता होण्याच्या शक्यता आहे. पण कॉन्सोरिच NPK नावाच्या आपल्या प्रॉडक्टमध्ये आपल्या या सगळ्या बॅक्टेरिया, या सगळ्या सूक्ष्मजीवांच्या पूर्णपणे नवीन इम्प्रूव्ड स्ट्रेन्स किंवा न्यू प्रजाती आपण वापरतोय की ज्याच्यामध्ये वेगवान आणि अधिक कार्यक्षमता आपल्या या प्रॉडक्टद्वारे आपल्या जमिनीमध्ये मिळणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्वाचा आणि वेगळेपणा असणारा आपल्या प्रॉडक्टमधला जो मुद्दा आहे तो म्हणजे NPK consortium हे आपल्या प्रॉडक्टमध्ये कंटेंट आहे. म्हणजे काय, तर कॉन्सोरिच NPK मध्ये नत्र, स्फुरद, पालाश NPK या तीनही घटकांसाठी लागणारे बॅक्टेरिया आपण एकत्र केलेत, एकाच प्रॉडक्टमध्ये केलेत. त्याचबरोबर इतरही काही पूरक अन्नद्रव्य असतील, म्हणजे ज्याच्यामध्ये मॅग्नेशियम असेल, मँगॅनीज असेल, झिंक असेल किंवा फेरस असेल, जे काही पूरक अन्नद्रव्यांचे पॉसिबल असणारे म्हणजे त्यांच्यासोबत कॉम्पॅटेबिलिटी असणारे बॅक्टेरिया सुद्धा आपण या एकाच प्रॉडक्टमध्ये टाकलेत, जेणेकरून पिकाच्या अवस्थेनुसार, पिकाच्या गरजेनुसार जे कुठचं अन्नद्रव्याची गरज असेल त्यानुसार जमिनीमध्ये कार्य करून त्या पिकाला सर्वांगीण विकासाला चालना मिळेल. म्हणजे आज बाजारात तुम्हाला नायट्रोजनसाठी वेगळं बायोफर्टिलायझर, फॉस्फरससाठी वेगळं बायोफर्टिलायझर, पोटॅशसाठी वेगळं बायोफर्टिलायझर घ्यावं लागतं. असं न करता एकाच प्रॉडक्टमध्ये तुम्हाला तिन्ही NPK consortium plus additional bacteria असं तुम्हाला कॉन्सोरिच NPK नावाचं प्रॉडक्ट खूप चांगलं मिळणार आहे. कॅरियर कॅप्सुलेटेड बेस असणारं प्रॉडक्ट मिळणार आहे, एंडोस्पोर स्वरूपातील सूक्ष्मजीव मिळणार आहेत. हे खूप महत्वाचे आणि बाजारात मी तर म्हणेन पहिल्यांदा असं कॉन्फिगरेशन देणारं प्रॉडक्ट आपण बघू शकतो. आता हे प्रॉडक्ट काय आहे हे कळलं, पण ते आता वापरायचंय कसं याही विषयात आपण चर्चा करू. पण त्याआधी मी तुम्हाला सांगेन, FCO specification नुसार 3 गुणिले 10चा सातवा घात याच्यासाठी जी संख्या बनते एवढा वायबल काउंट आपल्या प्रॉडक्टमध्ये असला पाहिजे असं गव्हर्नमेंट म्हणतं. वेअर ॲज कॉन्सोरिच NPK मध्ये याच्यापेक्षा जास्त म्हणजे 10च्या 10व्या 11व्या घातांकापर्यंत सुद्धा जाईल एवढा काउंट, बॅक्टेरियाचा काउंट मिळेल, एवढा क्वालिटेटिव्ह प्रॉडक्ट आपण आज प्रोव्हाइड करतोय शेतकऱ्यांना. आता आपण बघूया हे वापरण्याची पद्धत आणि त्याचं प्रमाण किती असणार आहे. कॉन्सोरिच NPK वापरण्यासाठी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मुळातच हे प्रॉडक्ट आदर्श म्हटलं तर जमिनीमध्ये वापरावं. मग त्यासाठी काय करायला लागेल, तर कॉन्सोरिच NPKचा शिफारसीनुसार पावडर मोजून घ्यायचे ग्रॅममध्ये. त्यानंतर एकरी सुमारे 8 लिटर पाणी, पाणी कदाचित तुम्ही तुमच्या वातावरणानुसार कमी घेऊ शकता, पण पाणी घेऊन ते विरघळवूनच वापरलं पाहिजे. कारण मी म्हटल्याप्रमाणे कॅरियर बेस कॅप्सुलेटेड फॉर्म्युलेशन असल्यामुळे सुकी पावडर आपण जमिनीमध्ये किंवा सेंद्रिय खतासोबत मिसळून देऊ शकत नाही, ती पाण्यात विरघळवणं गरजेचं आहे. याच्यासाठी कॉन्सोरिच NPK पाण्यामध्ये विरघळवून घ्या. त्यानंतर हे द्रावण प्रति एकरी सुमारे 100 किलो जिओग्रीन किंवा कुठच्याही सेंद्रिय खतामध्ये शिंपडून एकजीव करून मिक्स करून घ्या. त्यानंतर कॉन्सोरिच NPKचं द्रावण मिसळलेलं सेंद्रिय खत किंवा जिओग्रीन आपल्या शेतामध्ये एकसारखं पसरून घ्या. ही त्याची पद्धत झाली. वापरायचंय कसं हे या पद्धतीने आपल्याला लक्षात येतं. मात्र मी सांगितल्या पद्धतीने जमिनीमध्येच वापरा किंवा बेसल डोसच्या वेळेस वापरा किंवा फील्ड प्रिपरेशनच्या मशागतीच्या शेवटच्या टप्प्यामध्येच वापरा, कारण कुठचेही बॅक्टेरिया सुरुवातीला दिले तर खूप चांगल्या पद्धतीने ते आपली संख्या वाढवतील आणि जमिनीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने कार्य करतील, जेणेकरून नंतर पॅथोजन्सना एंट्रीच मिळणार नाही आपल्या जमिनीमध्ये. त्याचबरोबर याचं प्रमाण किती वापरायचं, तर भात, गहू यासारख्या पिकामध्ये आपण फील्ड क्रॉपमध्ये आपण म्हणू शकतो 200 ग्रॅम प्रति एकर वापरायचे. टोमॅटो, मिरची, वांग किंवा वेलवर्गीय पिकं यासारख्या भाजीपाला पिकामध्ये 400 ग्रॅम प्रति एकर. आलं, हळद यासारख्या कंद पिकामध्ये किंवा बहुवार्षिक पिकामध्ये किंवा फळ पिकामध्ये 600 ते 800 ग्रॅम प्रति एकर आपल्याला वापर करायचा आहे. ही झाली आदर्श पद्धत. पण त्याचबरोबर मी म्हटल्या पद्धतीने हे वॉटर सोल्युबल म्हणजे विद्राव्य पावडर फॉर्म्युलेशन असल्यामुळे अपवादात्मक परिस्थितीमध्ये किंवा प्रॉब्लेमॅटिक कंडिशन्समध्ये कदाचित आपल्याला जर वेळ पडली तर तुम्ही ड्रिपद्वारे सुद्धा वापरू शकता किंवा बीज प्रक्रियेसाठी वापरू शकता. त्याचं द्रावण बनवून त्याच्यामध्ये रोपं बुडवून वापरणं ही सुद्धा एक चांगली पद्धत आपण फॉलो करू शकतो की ज्याचा आपल्या पिकाला फायदा होईल, भाजीपाला पिकामध्ये विशेषतः. अशा पद्धतीने याचा वापर करायचा आहे की ज्याचा शेतकऱ्यांना निश्चित फायदा होईल. त्यानंतर या स्लाइड्समध्ये मी तुम्हाला काही डिटेल त्याचे डोस रेकमेंडेशन दाखवतोय, पण त्याची चिंता करण्याचा काही प्रश्न नाही. रॅलिजच्या प्रतिनिधींशी तुम्ही संपर्क करा, ते तुम्हाला डिटेल याबद्दल माहिती देतील किती डोस आहे पिकानुसार, तुमच्या तुमच्या पिकानुसार. त्याचबरोबर काही डेटा मी या ठिकाणी तुम्हाला दाखवतोय ग्राफिकल प्रेझेंटेशनमध्ये की जिथे आपण बघू शकतो पॅडी असेल, कॉटन, भात असेल, ग्राउंडनट म्हणजे शेंगदाणा असेल किंवा टोमॅटो असेल, मिरची असेल, यासारख्या पिकामध्ये बघितलं, केळी असतील किंवा कांदा असेल, सगळ्या पिकामध्ये किमान 10 किंवा 15% किंवा त्यापेक्षा जास्त सुद्धा उत्पादन आणि दर्जा वाढलेला मिळतो. म्हणजे आपण खात्री बाळगू शकतो, पुष्टी करू शकतो की कॉन्सोरिच NPK हे प्रॉडक्ट निश्चितच पिकाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि शेतकऱ्याच्या फायद्यासाठी खूप महत्वाचं प्रॉडक्ट आहे. त्याचबरोबर शेवटी मी पुन्हा एकदा सांगेन की आपली पिकं सुदृढ होण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी ज्याच्यामध्ये ती उभी आहे ती माती सुपीक असणं गरजेचं आहे, ती कार्यक्षम असणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी त्या मातीला जिवंतपणा आणण्यासाठी कॉन्सोरिच NPK नावाचं बायो फर्टिलायझर तुम्ही निश्चित वापरा, ज्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल अशी मी या ठिकाणी खात्री व्यक्त करतो आणि तुमच्या सीझनसाठी तुम्हाला फायदा मिळावा अशी शुभेच्छा देऊन आपण या ठिकाणी थांबूया. यानंतरच्या स्लाइडमध्ये मी तुम्हाला सांगेन की या प्रॉडक्टबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुमचा प्रश्न लिहा, आमचे प्रतिनिधी तुमच्यापर्यंत संपर्क करून त्याची तुम्हाला शंका निरसन करतील. त्याचबरोबर इतरही कुठच्या प्रॉडक्टबद्दल तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये जाऊ शकता. यानंतरच्या स्लाइडवरती डॉक्टर विश्वास हा आमचा टोल फ्री नंबरही तुम्हाला पाहायला मिळेल, तो नोट करून ठेवा आणि त्याच्यावरती तुम्ही फोन केला तरी सुद्धा तुमच्या शंका निरसन आमच्या कंपनीच्या प्रतिनिधीद्वारे केलं जाईल अशी मी तुम्हाला खात्री या ठिकाणी देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.